नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. काही दिवसांपासून पुणे ड्रग्ज प्रकरणामुळे चांगलं चर्चेत आलंय. पिंपरी चिंचवड शहरातील सांगवी परिसरात दोन कोटी अडतीस लाख रुपयांच्या ड्रग्जसह एका तरुणाला काल सांगवी पोलिसांनी अटक केल्यानंतर याच प्रकरणात एका पोलीस अधिकाऱ्याचा सहभाग असल्याचं उघडकीस आल्यानं पोलीस दलात एकच खळबळ उडाली आहे. निगडी पोलीस ठाण्यात पोलीस उपनिरीक्षक पदावर कार्यरत असणाऱ्या विकास शेळके याला चौवेचाळीस किलो पन्नास ग्रॅम एम डी ड्रग्ज बाळगल्याप्रकरणी अटक केली आहे. हे ड्रग्ज पंचेचाळीस कोटी रुपयांची असल्याची माहिती समोर आली आहे. या पोलीस उपनिरीक्षकाचा यात सहभाग आढळल्यामुळे पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयात एकच खळबळ उडाली.
किमिन्स रेसिडेन्शियल हायस्कूल पाचगणी, प्रवेश सुरू. मुलींसाठी ज्युनियर के जी ते इयत्ता दहावी आणि मुलांसाठी ज्युनियर के जी ते इयत्ता चौथी. स्कूलची वैशिष्ट्य: प्रशस्त क्लासरूम, उच्च शिक्षित शिक्षक वर्ग, इनडोअर आउटडोअर गेम्स, सुसज्ज विज्ञान प्रयोगशाळा, निरोगी आणि संतुलित आहार अशा वैशिष्ट्यांनी सुसज्ज किमिन्स हायस्कूल पाचगणी, जिल्हा सातारा. आजच प्रवेश घ्या आणि आपल्या पाल्याचं भविष्य घडवा. संपर्क शून्य दोन एक सहा आठ दोन चार शून्य तीन दोन चार.